rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते अभिजित जोगांच्या पुस्तकावरचा हा पुढचा भाग. एकदा मुस्लिमांना काहीही करून खुश ठेवायचं हे ठरल्यानंतर इतिहासातील hindu मुस्लिम संघर्षाकडं सोयीस्कर दुर्लक्ष करणं हे आलंच. 1931मध्ये कानपूर येथे झालेल्या hindu मुस्लिम दंग्यानंतर मात्र फक्त दुर्लक्ष करून समाधान न मानता काँग्रेसनं इतिहासाची मोडतोड करून इतिहासामध्ये असं काही झालंच नाही असं प्रतिपादन करायला सुरुवात केली. जसजसं काँग्रेसमध्ये डाव्या विचारांच्या लोकांचं प्राबल्य वाढू लागलं, 1930च्या दशकात सुरू झालेली प्रक्रिया 1950च्या दशकात पूर्णत्वाला गेली. तशी तशी ही नकार विकृती काँग्रेसचं अधिकृत धोरण ठरू लागली. रॅडिकल ह्युमॅनिस्ट म्हणवल्या जाणाऱ्या पण प्रत्यक्षात कम्युनिस्ट असलेल्या MN Roy यांनी असं प्रतिपादन केलं की इस्लामनं भेदाभेद संपवून आणि समता प्रस्थापित करून एक ऐतिहासिक जबाबदारी पार पाडली. वाह! यामुळं भारतातील तथाकथित खालच्या जातींनी इस्लामचं स्वागतच केलं पाहिजे. काही हिंसा झालीच असेल तर ती प्रगतिशील शक्ती आणि सरंजामशाही वृत्तीच्या उच्च जाती यांच्यातील वर्ग संघर्षामुळे झाली. अशा प्रकारे त्यांनी 1000 वर्षांचे जुलूम आणि अत्याचार एका फटक्यात झालेच नाहीत म्हणून नाकारून टाकले. याशिवाय इस्लाम, ऐका, याशिवाय इस्लाम हा समतावादी धर्म असल्याची रॉय यांची समजूत देखील अज्ञानावर आधारित. इस्लामच्या शिकवणुकीनुसार अरब वंश हा सर्वश्रेष्ठ वंश आहे. कुराणमध्ये नोंदलेल्या अल्लाच्या वचनांनुसार अरब लोक हे मानव जातीतील सर्वात उन्नत आणि सर्वोत्तम लोक आहेत. जगातील सर्व लोकांवर त्यांचं श्रेष्ठत्व आणि वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी अल्लाह त्यांना मदत करणार आहे. इब्न सईद यानं लिहिलेल्या त्यांच्या चरित्रात स्वतः मोहम्मद पैगंबर म्हणतात, स्वतः मोहम्मद पैगंबर म्हणतात, नीट ऐका, हे फार महत्त्वाचं आहे. हे वाक्य तर तुम्ही म्हणजे माझा व्हिडिओ बघताना कागदावर लिहून ठेवा प्रत्येक हिंदूने. अल्लानं पृथ्वीची दोन भागात विभागणी केली आणि मला त्यातल्या चांगल्या भागात ठेवलं. त्या भागाचे त्यानं मग तीन भाग केले, त्यातल्या सर्वोत्तम भागात मला ठेवलं. मग त्याने सगळ्या लोकांमधून अरबांची निवड केली, त्यातून त्याने कुरैश जमातीची निवड केली. कुरैश लोकांमधून त्याने अब्न अल मुत्तलिबच्या मुलांची निवड केली आणि या मुलांमधून त्यानं मला निवडलं. कोण म्हणते?
महम्मद पैगंबर साहेब म्हणतात इब्न सईद यानं लिहिलेल्या त्यांच्या चरित्रात. अशा प्रकारे मुस्लिम जगतामध्ये अरब लोक आणि त्यातही कुरैश जमात यांचं स्थान इतर कोणाहीपेक्षा वरचं आहे. मुस्लिमांचे सगळे खलिफा हे कुरैश जमातीतलेच असावे लागतात. इस्लामच्या इतिहासात प्रत्येक सुलतानानं ओढून ताणून का होईना पण कुरैश जमातीशी संबंध जोडण्याचा नेहमी प्रयत्न केला आहे. अरब लोकांनी त्यांच्या मोहिमांमध्ये अरबेतर मुस्लिमांना कधीही बरोबरीचं स्थान दिलं नाही. केम्ब्रिज हिस्ट्री ऑफ इस्लाम याबद्दल लिहिते, They lead them into battles on foot. They deprived them of booty. They would not walk on the same side of the street with them, nor sit at the same repast. In nearly every place, separate encampments and the mosques were constructed for their use. Marriage between them and the Arab was considered a social crime. भारतातील मुसलमानांमध्येही उच्च नीचपणाची भावना टिकून आहे. थेट अरबांचा वारसा सांगणारे अशरफ मुस्लिम पूर्वाश्रमी hindu असलेल्या अल्जाफ मुसलमानांना बरोबरीचे मानत नाहीत. आता तथाकथित डाव्या विचारवंतांनी केलेलं विश्लेषण उथळ आणि कोणताही अभ्यास न करता केलेलं आहे हे उघड आहे. त्यांचा निष्कर्ष आधीच ठरलेला असल्यामुळं अभ्यास करायची त्यांना कधी गरजच भासली नाही. पण डाव्यांचं मत हे गॉस्पेल ट्रुथ मानण्याची सवय आपल्या देशाला लागल्यामुळं एम.एन. रॉय यांनी रचलेली ही कहाणी देशानं इतिहास म्हणून बिनबोभाट स्वीकारली. काय कहाणी आहे? सगळ्यांना समान अधिकार देणारी लोकशाही व्यवस्था इस्लामला मान्य नाही, कारण इस्लाममध्ये अल्लाह सार्वभौम असल्याचं मानलं जातं, तर लोकशाहीमध्ये जनता सार्वभौम मानली जाते. म्हणूनच कुठल्याही मुस्लिम देशामध्ये सशक्त लोकशाही रुजत नाही. या नकार विकृतीचं सगळ्यात उत्साही आणि खंदे समर्थक होते आपले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू. काँग्रेसची मुस्लिम अनुनयाची परंपरा, भारताच्या मातीशी नातं सांगणारी संस्कृती आणि मूल्य यांच्याविषयीची तुच्छतेची भावना आणि कम्युनिस्ट विचारांचा प्रचंड पगडा या त्रिवेणी संगम त्यांच्या विचारसरणीत झालेला होता.
नेहरूंच्या. त्यामुळे अनेक धर्मांध आणि अत्याचारी मुस्लिम आक्रमकांचा उदो उदो आणि त्यांनी केलेले रानटी अत्याचार केलेच नाहीत ही नकारवृत्ती त्यांच्या लेखनात, नेहरूंच्या लेखनामध्ये आणि वक्तव्यामध्ये वारंवार दिसून येते. त्यांच्या मते मुस्लिम सुलतानांच्या जनानखान्यात hindu स्त्रियांचा प्रवेश ही भारतातील hindu मुस्लिम कंपोझिट कल्चरची सुरुवात होती. क्या बात आहे. हे वक्तव्य म्हणजे असंवेदनशीलतेची परिसीमा म्हटली पाहिजे. मुस्लिम इतिहासकार उद्बी यानं लिहून ठेवले, मथुरेतील मंदिरांचं सौंदर्य पाहून महमूद गझनी थक्क झाला. त्यानं मंदिर आणि सर्व परिसराचा असा विध्वंस केला, तेही उद्बी विस्तारानं लिहितो. या प्रसंगाबद्दल लिहिताना त्यानं नेहरू गझनवीनं केलेली मंदिरांची प्रशंसा आणि त्याची सौंदर्यदृष्टी याबद्दल लिहितात. किती गंमत आहे बघा. <coughs> नेहरू लिहितात कशाबद्दल की मोहम्मद गझनवीनी जे सौंदर्याचं वर्णन केलं सुरुवातीला त्याच्याबद्दलच लिहितात, त्यानंतर त्या सौंदर्याचा विध्वंस केला त्याच्याबद्दल चकार अक्षर काढत नाहीत. भारताच्या इतिहासातील विध्वंसाची ही डिस्कवरी आहे ना, पुस्तकाचं नाव डिस्कवरी ऑफ इंडिया, त्यांना होतच नाही ही डिस्कवरी, त्यांना होतच नाही आणि खरं तर त्यांना ती करूनच घ्यायची नसते. मुस्लिम आक्रमकांनी मंदिरांचा विध्वंस धर्मांधपणातून केला हे नेहरूंना मान्यच नाही. त्यांच्या मते यामागे केवळ आर्थिक म्हणजे संपत्ती लुटण्याचा हेतू होता. <laughs> महमूद गझनवीबद्दल जवाहर नेहरू काय म्हणतात बघा, He was not a religious man. कोण? Mahmud Ghaznavi. He was not a religious man, he was Mohammedan, but that was just by the way. Jawaharlal Nehru. या इतक्या धादांत असत्य दुसरं कुठलंही नसेल. गझनवीचा समकालीन असलेल्या उद्बीनं नमूद केल्याप्रमाणे मोहम्मद कमालीचा धर्मवेडा होता. रोज रात्री तो कुराणाचे उतारे लिहून काढे. देवळे फक्त फोडायची नाहीत तर त्यांची अशी विटंबना करायची की भक्त जास्तीत जास्त अपमानित होतील, ही त्याची पद्धत होती. फक्त संपत्ती लुटणं हा त्याच्या मागचा हेतू असता तर सोमनाथचं शिवलिंग फोडून त्याचे तुकडे गझनवीच्या मशिदीच्या पायऱ्यांमध्ये बसवण्याची त्याला कधी गरजच वाटली नसती. पण मुस्लिमांच्या पायाखाली ते तुडवले गेलेले माझ्या शंकराच्या मूर्तीचे तुकडे मशिदीत जाणाऱ्या मुसलमानच्या पायाखाली आले पाहिजेत, ही गझनवीची इच्छा होती. सदैव मूर्तीपूजकांचा अपमान होत राहावा हे त्याचं धर्मवेड होतं. मूर्ती फोडल्यानंतर तिथे गाय कापायची, मूर्तीच्या गळ्यात गायीच्या मांसाचे तुकडे अडकवायचे. हे आक्रमक मुसलमानांनी केलेले प्रकार त्यांच्या कृत्यांमागे धर्मांधता नाही, आर्थिक हेतू होता, हे जवाहरलाल नेहरू म्हणतात.
किती हास्यास्पद आहे. सर्व मुस्लिम आक्रमकांनी आपण मंदिराचा विध्वंस इस्लामच्या आदेशानुसार मूर्तिपूजकांचा धर्म नष्ट करून इस्लामचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी करीत आहोत अभिमानानं लिहून ठेवलंय. पण नेहरू मान्य करायला तयार नाहीत. काय म्हणजे काय बोलायचं ह्याच्याबद्दल? भारतातील सुलतान दुर्बल झाले होते आणि काफीर शिरजोर होत होते, म्हणून त्यांच्या विरुद्ध जिहाद म्हणून आपण ही स्वारी केली. हे कोण म्हणतो तर मलफुजा खान ई तिमुरी याच्या आत्मचरित्रात त्यानं लिहून ठेवलंय की भारतातील सुलतान दुर्बल झाले होते, काफीर शिरजोर होते, म्हणून जिहाद केला. याचा अर्थ मुस्लिम आक्रमकांचा मुख्य हेतू धार्मिकच होता, आर्थिक नव्हता. म्हणजे स्वतः मुस्लिम आक्रमक आणि त्यांचे इतिहासकार म्हणतात की आम्ही आमच्या धर्माचा आदेश म्हणून देवळांची विटंबना केली, पण आमचे नेहरू काय म्हणतात आणि बाकीचे पुरोगामी काय म्हणतात, छे छे, तुमचा तसा हेतू नव्हता. काय विनोदी प्रकार आहे. पण ह्या विनोदाला कोट्यावधी हिंदूंनी सहन केलेल्या निर्घृण अत्याचारांमुळे अपार कारुण्याची झालर आहे. या विचारसरणीशी नेहरूंची टोकाची बांधिलकी असल्यामुळं स्वातंत्र्यानंतर नकार विकृती हे काँग्रेसचं आणि भारत सरकारचं अधिकृत धोरण राहिलं. इतका भयानक आहे हे पुस्तक. वाचताना हे वाचा मंडळी, हे वाचा. एवढी पुस्तकं जाडी कोणी वाचत नाही, म्हणून त्याचे छोटे छोटे भाग करून मी ही मालिका करायचा प्रयत्न करतोय. हिंदूंनो जागे व्हा, बस एवढा एक प्रामाणिक हेतू आहे. धन्यवाद. पुढच्या भागात भेटूया.
Rashtraya Swaha.